शिवव्रते. पहिलं आहे सोमवार व्रत. भगवान शंकराची कृपादृष्टी राहावी व जीवनात सुख समृद्धी यावी म्हणून सोमवारचे व्रत करतात. स्त्री पुरुष आबालवृद्ध अशा कोणीही हे व्रत करावे. हे व्रत करणाऱ्यांनी सोमवारी दिवसभर उपवास करावा. सूर्यास्ताच्या वेळी शिवजीची पंचोपचारे पूजा करावी किंवा पुरोहितांच्या मार्गदर्शनानुसार यथासंग षोडशोपचार पूजन करावे. शिवजींना भोजनाच्या पात्राचा पूर्णान्नाचा नैवेद्य दाखवावा. तो नैवेद्य प्रसाद म्हणून व्रतकर्त्याने स्वतः ग्रहण करावा. दुसरं सोळा सोमवार व्रत. हे व्रत शीघ्र फलदायी म्हणून प्रसिद्ध असून शारीरिक सामर्थ्य असलेल्या कोणत्याही वयाच्या व्यक्तीने करावे. याला सोमवार संकट सोमवार व्रत असे अन्य नाव आहे. भगवान शंकराची कृपा होऊन आपत्तीचा निरास व्हावा, दुष्कर कार्यात यश मिळावे व इष्ट फलप्राप्ती व्हावी म्हणून या व्रताचे अनुष्ठान करतात. या व्रताचा आरंभ कोणत्याही महिन्यात शुभ मुहूर्ती करावा. पहिल्या सोमवारी गणपती पूजन झाल्यावर व्रत संकल्प करावा. या व्रतात रविवारी रात्री आदल्या दिवशी अगदी हलके भोजन घ्यावे. सोमवारी पूर्ण उपोषण करावे. श्री शिवलीलामृत, शिवपुराण, श्री काशीखंड आदी ग्रंथाचे पठण करावे. शिवकवचाची व शिवमहिम्न स्तोत्राची किमान अकरा किंवा जमतील तेवढी आवर्तने करावीत. शिवचिंतन करावे. आचार सात्विक असावा. सूर्यास्तसमयी शिवपूजेस प्रारंभ करावा. शिवजींना शुद्ध जल, शुद्ध किंवा उसाचा रस यापैकी एकाने अभिषेक करावा. अभिषेक करताना शिवपंचाक्षरी मंत्र वा रुद्रमहिम्न आदी स्तोत्रे म्हणावीत. नैवेद्यासाठी चार मुठी चुरमा घ्यावा. गव्हाचे पीठ भाजून त्यात साजूक तूप व गूळ घालून तयार केलेला जिन्नस म्हणजे चुरमा. त्याचे लाडू वळले तरी चालतात. या चुरम्याचा शिवजींना नैवेद्य दाखवावा. आरती, मंत्रपुष्प व प्रार्थना झाल्यावर त्या प्रसादाचे चार समान भाग करावेत. एक भाग पुरोहितांना वा मंदिरात द्यावा, एक भाग गायीस द्यावा, एक भाग कुटुंबियांना वाटून द्यावा व एक भाग आपण भक्षण करावा. पेलाभर पाण्यात बिल्वपत्र टाकून ते पाणी प्यावे. प्रत्येक सोमवारी सायंकाळी एका दाम्पत्यास जेवायला बोलवावे. त्यांना शिव पार्वती स्वरूप मानून संतुष्ट करावे. सतराव्या सोमवारी उद्यापन करावे. उद्यापनाचा सर्व विधी पुरोहितांच्या मार्गदर्शनानुसार करावा. उद्यापन सकाळीच करावे. व्रतकर्त्याने भोजनकालापर्यंत उपोषण करावे. उद्यापनासाठी निमंत्रित केलेल्या दाम्पत्यानेही भोजनकालापर्यंतच उपोषण करावे. या व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी भगवान विष्णूची, श्रीकृष्णाची पूजा करावी. स्त्री तिसरा आहे शिवमुष्टी व्रत, शिवामूठ. शिवामूठ म्हणजे भगवान शंकरांना मूठभर धान्य वाहण्याचे व्रत. हे व्रत स्त्रियांनी करायचे असून हे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी करावे. विवाहानंतर पहिल्या पाच वर्षापर्यंत हे व्रत केले जाते. यात नवविवाहित वधूवरांच्या आचारविचारांचे मतैक्य व्हावे, यातून संसार सुख लाभावे व व घर धनधान्याने भरलेले असावे व घरात समृद्धी नांदावी या हेतूने श्रावणातील प्रत्येक सोमवारी स्त्रियांनी श्रद्धापूर्वक शिवामूठ वाहण्याची प्रथा आहे. या व्रतात दिवसभर उपवास करावा. स्नानानंतर शिवजीच्या मंदिरात जाऊन त्यांची पंचोपचारे किंवा षोडशोपचारांनी पूजा करावी. शिवलिंगावर गंध, बेल, पांढरी फुले व पांढऱ्या अक्षता वाहून शाळूंकेवर हळद कुंकू वाहावे. त्यानंतर धूप दीप ओवाळून यथाशक्ती नैवेद्य दाखवून आरती करावी. त्यानंतर अर्पण करायचे धान्य उजव्या मुठीत घेऊन शिवा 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 महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा असे तीन वेळा म्हणून ते धान्य श्री शिवलिंगावर अर्पण करावे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस व पाचव्या सोमवारी सातू ही धान्ये अर्पण करावीत. शिवमुठीबरोबर एखादे नाणे किंवा क्रमाने नारळ, महाळुंग, केळे, काकडी, बेलपत्र ही फळे अर्पण करावीत. शिवामूठ म्हणून अर्पण करायची धान्ये स्वच्छ निवडून धुवून वाळवून मगच महादेवांना वाहावीत. या व्रताच्या उद्यापनाच्या निमित्ताने भगवान शंकरांना महाभिषेक करून ब्राह्मणांना भोजन द्यावे. सुवासिनीची सोवळ्याच्या खणाने ओटी भरावी. काशीला किंवा बारा ज्योतिर्लिंगापैकी एखाद्या शिवस्थानी जाऊन तेथील मंदिरात काही द्रव्य अर्पण करावे. पाच वर्षे शिवामूठ वाहिल्यावर पुढील पाच वर्षे फसकी वाहतात. फसकी वाहणे म्हणजे एक पैसा, रुपया व पस पसाभर धान्य वाहणे होय.